आणि हे दहा वर्ष विरोधात का बसलो? या गुलाबराव पाटलामुळे बसलोय, माहितीये? घरकुल घोटाळा काय माहितीये का? दिशाभूल करतात नालायक. काय दिलं आम्ही? अरे दहा वर्षापासून विरोधात आहे. मी अनेक कार्यकर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोललो, सभांमध्ये बोललो की तुम्हाला सर्वांना सॅल्यूट आहे की दहा वर्षापर्यंत तुम्ही माझ्यासोबत आहेत विरोधात असताना. एकच फक्त चाललेलं आहे साहेब, प्रचंड पैसा आहे समोर, याला विकत घेऊ, त्याला विकत घेऊ, यांना पार्ट्या देऊ, दहा लोकांना पाच लाख घेऊन जा, वीस लोकांना दहा लोक ला, लाख घेऊन जा. आज काय परिस्थिती आहे? अरे भाड्याने लोक आणावं लागतात प्रचार करायला. म्हणे भाऊ आता तीस करोड खर्च करणार शे, कोणी म्हणतो दोन हजार रुपये फुली देणार, कोणी म्हणतो पाच हजार रुपये फुली देणार. मग मी म्हणतो बाबा आता काय होईल आपलं? पण तुम्ही इमानदार आहेत, तुम्ही तुमच्यातले अनेक लोक मला सांगतात की आप्पा बळजबरीने दिले तर आम्ही घेऊ, अर्धे तुम्हाला देऊ आणि अर्धे आम्ही ठेवू. ही अतिशय अस्तित्वाची लढाई आपली. दहा वर्षापासून विरोधात आहेत आणि हे दहा वर्ष विरोधात का बसलो? या गुलाबराव पाटलामुळे बसलोय, माहितीये? अरे माझा घरकुल काढला आहे रे, घरकुल बाहेर. या घरकुलमध्ये अजिबात संबंध नव्हता साहेब, एक रुपया आम्ही खाल्लेला नाही. मी मंत्री होतो, मला जर वाटलं असतं मी पोलीस अधिकारी दाबू शकलो असतो, कोर्टामध्ये मी विनंती केली असती. एक रुपया मी खाल्लेला नाहीये, मला न्याय मिळाला पाहिजे. आणि पोलीसने सुद्धा ती केस आमच्यावर दाखल केली नसती. मी गाफील राहिलो. मी म्हटलं बाबा एक रुपया आपण जर घेतलेला नाहीये तर काय घाबरायचं आहे. त्या संधीचा फायदा याने घेतला. त्रयस्थ अर्ज अर्जदार टाकले हायकोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टमध्ये, चार चार वकील लावले. आपल्याला माहिती आहे कधी कधी कोर्टामध्ये ओलं पण जळतं, कोरडं पण जळतं, तसं आमचं झालं. दोन हजार चौदाची निवडणूक जेलमधून लढलो, तुमचा सगळ्यांचा आग्रह होता म्हणून. पण मित्रो तुम्ही त्यावेळेला कमी पडले. मला वाटत होतं की सहानुभूती वाढेल, तुम्ही मला जेलमधून निवडून द्याल.
पण तुम्ही भूलथापांना बळी पडले. त्याने थापा मारल्या, देवकर आप्पा पाच वर्षे येवावंच नाही, तुम्ही कोणाकडे जाशात कामली? पाच वर्षे तुम्ही ते येणारच नाही बाहेर, तर मग जाल तुम्ही कुठे? या सगळ्या प्रकारे तुम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेला आपला पराभव झाला. दोन हजार एकोणावीसची निवडणूक लागली तेव्हाही बरोबर संधी साधली कोर्टाची, तेव्हा पण आम्ही तिथं नव्हतो, इथं नव्हतो. दहा वर्षे गेले, गेल्या पाच वर्षापासून सातत्यानं तुमच्या संपर्कात आहे. सुखदुःखामध्ये, आनंदाच्या क्षणामध्ये तुमच्या संपर्कात आहे. जिद्द होती, काही त्रास झाला तरी चालेल, आमच्या सगळ्या जनतेला भेटलं पाहिजे, त्यांची कामं, त्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे. आणि आज आतापर्यंत प्रयत्न चाललेला होता, अजून काही सुप्रीम कोर्टामध्ये करता येतं का, पण नाही, सुप्रीम कोर्टाने पक्का निकाल दिलेला आहे, GULABRAO DEVAKAR दोषी नाही. अरे सांगायला मुद्दे नाही आहे, उठून सुटून व्हॉट्सअपला टाकतात घरकुल घोटाळा, घरकुल घरकुल घोटाळ्याची अक्कल तरी आहे का, माहिती आहे का तुम्हाला काही? घरकुल घोटाळा काय माहिती आहे का? दिशाभूल करतात नालायक. अरे माझ्यासारखा चारित्र्यवान, माझ्यासारखा पारदर्शी कर पार, पारदर्शी काम करणारा नेता समोर येऊन दाखवतो, समोरासमोर बोलू आपण. दोन नंबरचा एक व्यवसाय नाही आहे, एक व्यवसाय दोन नंबरचा नाही आहे, पारदर्शी काम आहे इथं.